तुमच्या पायाला बाय.
काय झालं?
दगड पडलेला आहे पायावर.
बाबा.
महिना होत्या.
मग आता काय म्हणणं काय द्यायचं?
काय दवाखाना केला तर बरोबर काय नाही ट्रीटमेंट.
कोणी वडील आहेत का?
वडील.
अग्रवाल साहेब, हे ऑटो दे रे, ऑटो आणि तिथं सांगतो, फोन करू दादा, सांगा. हे तुमच्याकडे खर्च आहे, ठेवा. बाकी तिथं पाहते काय करायचं. नाव काय हा? बबन हनवते. आणि खोटा काय वरून पडला काय? जाऊ मग. ए ऑटो तिथं रे रे.
भास यो तुझा कळत काळ कोपला.
ओके, तर ती जखमेचं रेग्युलर ड्रेसिंग करून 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 ती जखम साईज कमी होऊन जाईल. मग तिला आपलं एक स्किन ग्राफ्टिंगचं जे ऑपरेशन असतं ते करता येईल. हाताला वगैरे काही मार लागला नाही, फ्रॅक्चर वगैरे कुठे काहीच नाही.
देव कसा.